साईस्टा, जिथे तुम्ही तुमच्या ऑटोमोटिव्ह करिअरची सुरुवात करू शकता. इथे तुम्हाला आधुनिक सुविधा आणि प्रत्यक्ष प्रशिक्षणाचा अनुभव मिळतो. आमच्याकडे सुसज्ज लॅब्स, अत्याधुनिक साधने आणि सिम्युलेटर रूम उपलब्ध आहेत. साईस्टामध्ये विद्यार्थ्यांना मोफत शिक्षण देऊन प्रत्यक्ष कामाचा अनुभवही दिला जातो. इथे शिकवण फक्त पुस्तकी नसून थिअरी समजून घेऊन पुढे ऑन जॉब ट्रेनिंगसाठी साई सर्व्हिसच्या वर्कशॉप्स आणि शोरूम्समध्ये जाऊन विद्यार्थी आपले कौशल्य अधिक विकसित करतात. इथे विद्यार्थ्यांच्या आत्मविश्वास, तांत्रिक कौशल्य आणि व्यावसायिक तयारीवर भर दिला जातो. तुम्ही फक्त शिकत नाही, तर प्रॅक्टिकल अनुभवातून यशस्वी होता. साईस्टामध्ये सामील व्हा आणि तुमचे ऑटोमोटिव्ह करिअर उज्ज्वल करा.